सर नमस्कार.
नमस्कार,
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव प्रसाद अरविंद पिंगळे. माझा वडगाव मावळला पिंगळे dairy farm या नावाने दुग्ध व्यवसाय आणि म्हशीचा व्यापार आहे.
बरं, हा व्यवसाय तुम्ही कधीपासून करता?
आमचा हा ॲक्च्युली दुसऱ्या पिढीचा व्यवसाय आहे.
हं,
माझे वडीलसुद्धा म्हशीचा व्यापार करायचे, दुग्ध व्यवसाय करायचे आणि मी पण तोच व्यवसाय, दुग्ध व्यवसाय आणि व्यापार मी पण करतोय.
हं. तुम्ही स्वतः पण म्हशी सांभाळताय आणि परत
आम्ही सांभाळतोय पण आमच्याकडे 70-75 म्हशी आहेत आणि आमचा व्यापार पण आहे.
हं. बरं, ते स्वतः येतात, त्याचं दुधाचं काय करता मग तुम्ही?
आमची दुधाची स्वतःची डेअरी आहे, काउंटर आहे आमचं. आमच्याकडं आमच्या काउंटरवरती दूध, दही, ताक, पनीर, लस्सी, श्रीखंड, आम्रखंड, बासुंदी हे सगळे दुग्ध पदार्थ मिळतात.
हं. बरं, मग आता हा जो व्यवसाय तुम्ही किती साली चालू केला होता, म्हणजे कधीपासून आहे?
आता वडिलोपार्जित असल्यापासून हा आम्ही म्हणजे जसं कळायला लागलं तेव्हापासून हा व्यवसाय मी त्या बघतोय, करतोय.
बरं, आता तुम्ही पुण्यासारख्या सिटीमध्ये हा व्यवसाय करताय, सध्या परवडतोय का?
आता काय झालं, हा धंदा पूर्वीसारखा राहिला नाही.
हं,
म्हणजे मी हा तुम्ही आता म्हणले ना धंदा काय करताय, तर ज्यावेळेस हरियाणामधून मी ज्या सुरुवातीला म्हशीची गाडी आणली त्यावेळेस 1 लाख रुपये 10 म्हशी आणल्या होत्या आणि तेव्हापासून मी हा व्यवसाय करतोय.
हं, हं. बरोबर
आता 1 लाख रुपयाला एक म्हैस पण मिळत नाही, आता अशी कंडिशन.
बरोबर.
त्यामुळे आता हा मोठ्या भांडवलाचा धंदा झाला आहे.
हं,
मोठ्या भांडवलाचा असल्यामुळं हा धंदा आता थोडा जास्त रिस्कचा झालेला आहे.
हं. बरोबर. म्हणजे बरेच लोक म्हणतात ना, जोडधंदा करण्यापेक्षा मेन धंदा करा, तर तुमचं काय मत आहे त्यावर?
शेतकऱ्यांना पहिल्यापासून हा धंदा शेतीशी जोडधंदा हाच असा होता की ज्या लोकांच्या घरी शेती आहे, शेतीतलं गवत निघतं, गवत निघाल्यानंतर ते गवत इकडं तिकडं वाया घालवण्यापेक्षा किंवा बाकीची आपली धान्याची पिकं असतात, म्हणजे कडबा असेल, भात असेल, ह्या भाताचा पेंडा असेल, हे सगळं घरचं खाद्य होतं आणि ते घरचं खाद्य मग इकडं तिकडं विकायचं, त्यापेक्षा मशीनला खायला घालून मशीनचं दूध विकून असा तो शेतीशी निगडीत असा व्यवसाय होता.
हं, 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 हं. बरोबर. हं, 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 हं,
परंतु आता अनेक उद्योजक ह्या व्यवसायात उतरलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणावर व्यवसाय करतात.
हं, हं, हं.
मग ते उद्योजक ह्यामध्ये उतरल्यानंतर हा धंदा एक वैयक्तिक धंदा असा पण झालेला आहे.
बरोबर. हां.
पण तो थोडा धंदा हायटेक सुद्धा झालेला आहे आता.
हं, हं. आधुनिक पद्धतीनं जर केला तर हा परवडतो.
हा धंदा आधुनिक पद्धतीने केला तर चांगल्या पद्धतीने परवडतो.
हां, मग त्यासाठी तुमच्या मते काय काय केलं पाहिजे शेतकऱ्यांनी?
शेतकऱ्यांनी हा धंदा परवडण्याकरता एकतर म्हशी चांगल्या घेतल्या पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं की तुमच्याकडे चांगल्या म्हशी असल्या पाहिजे की ज्या म्हशी 12 लिटरच्या प्लस दूध देतील.
हं, बरोबर. हं, हं,
काही जण 18 लिटर, 20 लिटर वगैरे असं पण सांगतात.
हं,
एखाद दुसरी म्हैस असते पण तशी, परंतु सगळ्याच असं नाही.
हं, हं,
परंतु 12 लिटरच्या पुढचं दूध देणारी म्हैस तुमच्याकडे असेल आणि तुम्ही तुमचं व्यवस्थित खाद्य खायला घातलं आणि तिचं दूध जर 6 महिने त्या चांगल्या पिरियडमध्ये निघालं तर तुम्हाला धंदा हा परवडतो.
हं, हं, हं. बरं.
आता तुमच्याकडे ज्या म्हशी आहेत टॉप क्वालिटीच्या, ज्या तुम्ही आता विक्रीसाठी आणतात, त्या कुठून आणता आणि कुठल्या जातीमध्ये जास्त?
आम्ही हरियाणामधून जींद यातून जो हासी हिसार परिसर आहे जींदचा, तिथून म्हशी आणतो आणि आमच्याकडे टॉप क्वालिटीच्या म्हशी असतात, ज्या अगदी पहिल्या वेताची सुद्धा म्हैस असते, दुसऱ्या तिसऱ्या वेतापर्यंतच्या म्हशी आपल्याकडे असतात.
हम्म, हम्म, हम्म. बरं. हां. आता ज्या म्हशी आहेत किती दिवसाला तुमच्याकडे विक्री होते, किती दिवसाला गाडी येते वगैरे?
हां, महिन्यातून कमीत कमी 4 ते 5 गाड्या आमच्याकडे विक्री करता येतात.
जर आता कोणाला शेतकऱ्यांना घ्यायची असेल तुमच्याकडे म्हैस, त्यासाठी काय टर्म्स अँड कंडिशन काय आहेत?
हां,
म्हणजे कमीत कमी एवढी म्हैस घ्यावी लागेल का एक पण?
असं काही नाही, अगदी एक म्हशीवाल्याला सुद्धा आम्ही म्हशी देऊ शकतो.
हम्म,
आणि एखाद्याने जर आम्हाला सांगितलं की आम्हाला 100 म्हशी पाहिजे ना 8 दिवसात पाहिजे, तरी आमची द्यायची कॅपॅसिटी आहे.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे तुम्ही कमीत कमी एक पासून ते किती पण घेऊ शकता.
हां हां, म्हणजे अगदी एखादा म्हणला ना की मला 8 दिवसात 100 म्हशी पाहिजे, तरी सुद्धा द्यायची आमच्या त्या पद्धतीने सेटिंग तिथं आहे आणि आम्ही देऊ शकतो.
हम्म, हम्म. बरं. हरियाणात न जाता तुमच्याकडं लोक यावं ह्यासाठी तर आप सगळ्यात तुमचं महत्त्वाचं असेल, पण कारण काय त्याचं रिझन?
हो, आता काय होतं की लोक काय सांगतात की हरियाणात गेल्यानंतर फसलो, तिथं काय सगळेच फसवतात असंही मला म्हणायचं नाही आहे, परंतु एवढा तुम्ही लांब जाताय, 1800-2000 किलोमीटर जाताय, तिथं तुम्ही पैसे देताय, म्हशी घेऊन येताय, वाटेतली रिस्क आहे, वाटेत काही झालं तरी आहे.
कारण हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म, हम्म,
पुन्हा तिथं तुम्ही फक्त एक टाईम 2 टाईम म्हशी बघता, एक टाईम 2 टाईम पिळता, नंतर तुम्हाला काय आहे तुमचं नशीब, ते इथं आल्यानंतर किती दूध देईल किंवा काय, हे कोणीच तिथं गॅरंटी घेत नाही.
हम्म, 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 हम्म. बरोबर.
परंतु मी तुम्हाला काय सांगतो की माझ्याकडे तुम्ही या, माझ्याकडे जे दूध आहे म्हणजे तुम्हाला फक्त दूध आहे का नाही ते बघण्याकरता माझ्याकडे या, की 2 टाईम तरी कमीत कमी बघा जेवढं दूध म्हशीला आहे आणि तेवढं दूध मी तुमच्याकडे पण काढून देईल.
हम्म, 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 हम्म.
मग तुमच्याकडे जर दूध काढून निघत असेल तर तुम्हाला रिस्क घ्यायची गरज नाही आहे.
बरं बरं. हम्म, हम्म,
मग ती तुम्ही माझ्याकडे आल्यानंतर, माझ्याकडे म्हशी घेतल्यानंतर तुमच्याकडे रिस्क फॅक्टर 0 राहतो की
हम्म. बरोबर, कारण त्यांना इतक्या लांब जाऊन ते म्हैस परत रिपीट पण तिथे देऊ शकत नाही.
हां रिपीट झाल्यानंतर.
हम्म,
आता हरियाणात म्हशी घ्यायची पद्धत तुम्हाला मी सांगतो काय कशी असते ते.
हम्म,
हरियाणात साधारण माणूस म्हशी खरेदी करायला गेल्यानंतर तो काय करतो की त्याचं दलालाचं घर असेल किंवा एखाद्या हॉटेलमध्ये राहतो आणि हॉटेलमध्ये राहिल्यानंतर त्या परिसरामध्ये साधारण 20-30 किलोमीटरच्या परिसरामध्ये म्हशी खरेदी करतात.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
म्हशी हां शेतकऱ्याकडे म्हशी, आणि मग शेतकऱ्याकडे म्हशी गेल्यानंतर ते जाऊन आम्ही ते समजा आम्ही 3-3 वेळेस दूध बघितलं, ते संध्याकाळी 6 वाजता आता दूध बघतात, दूध बघितल्यानंतर 7 लिटर दूध भरलं, दूध बघितलं ते घरी निघून आले, पुन्हा सकाळी गेले, दूध काढलं, 7 लिटर दूध भरलं आणि मग ती म्हैस इथं घेऊन आले 14 लिटर दूध म्हणून, पण ती म्हैस इथं आल्यानंतर ती दूध देते 5 लिटर, 4 लिटर किंवा मग 9 लिटर, 10 लिटर दूध देऊन.
फिरायला शेतकऱ्याकडे वगैरे. हम्म, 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 हम्म. हां, हां,
मग तो माणूस त्यांना दोष देत नाही, स्वतःलाच दोष देतो, म्हणतो अरे मी तर दूध बघितलं होतं, मग दूध कसं काय कमी झालं.
हां, हां,
मग तो म्हणतो, तोच मनाशी म्हणतो की अरे तिला वातावरण सूट नाही झालं, ती त्याला ट्रॅव्हलिंगमध्ये त्रास झाला, हे तो स्वतः म्हणतो.
हां, हां. हम्म, हम्म,
परंतु ह्याच्यामधली गेम किंवा गोची अशी असती की तुम्ही संध्याकाळी दूध बघितलं, सकाळी दूध बघितलं, त्या दरम्यानच्या काळामध्ये त्या माणसाने त्या म्हशीला काय खायला घातलंय, 7 लिटर दूध कसं काय भरवलंय 12 तासात, हे तुम्हाला काहीच माहिती नाहीये.
हम्म, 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 हम्म,
मग त्यांनी काही एक्स्ट्रा खायला घातलंय का त्यांनी तिचंच दूध काढले तिला पाजलंय, हे तुम्हाला काहीच माहिती नाहीये.
हम्म, हम्म,
पण संध्याकाळी 7 लिटर दूध भेटलं, सकाळी 7 लिटर दूध भरले, तुम्ही दूध बघून आलेत, पण तुमच्याकडे आल्यानंतर तेवढं दूध भरत नाही.
हम्म. बरोबर.
मग आता तुम्ही पण तिथूनच म्हशी आणता, तर मग तिथे गेल्यानंतर तुम्ही काय काय चेक करता मग?
हो, आम्ही आमचे म्हणजे तुम्हाला म्हटलं ना, 10,000 रुपयाला म्हशीची किंमत आहे, तेव्हापासून मी तिथं म्हशी आणतोय.
रिलेशन जुना आहे.
रिलेशन्स आहेत आमचे स्वतः तिथं आणि आम्ही म्हैस सगळ्या पद्धतीने बघूनच घेतो आणि आम्ही बघून घेतल्यानंतर आम्ही सुद्धा तिची इथं खात्री करून मगच समोरच्याला खात्री देतो.
हम्म, हम्म, हम्म.
आमच्याकडनं आल्यानंतर सुद्धा एखादी म्हैस कमी जास्त निघती, परंतु ती ती म्हैस आम्ही गिरायकाला देत नाही किंवा आम्ही गिरायकाला त्या पद्धतीने सांगत नाही.
बरोबर.
आता म्हणजे जसं माझा एक पहिला व्हिडिओ लोड झाला ह्याच्यावरती, त्याच्यानंतर मला अनेकांचे फोन आले की तुमच्या व्हिडिओमुळं चांगलं झालं, कारण की काही जण 15 लिटर दूध, 18 लिटर दूध असं सांगायचं की आमच्याकडे 15 लिटरपासून 18 लिटरची म्हैस मिळेल किंवा 23 लिटरची म्हैस, 22 लिटरची म्हैस.
हम्म. पडला. यूट्यूबला. हम्म, हम्म, हम्म. हां, बरोबर. हम्म,
मी तुम्हाला सांगितलं, मी 10,000 रुपये म्हशीची किंमत होती तेव्हापासून म्हशी आणतो, आज 1 लाखाला पण म्हैस मिळत नाही.
हम्म, हम्म,
परंतु माझ्या अनुभवातनं सुद्धा अशा म्हशी गेल्यात, पण त्या बोटावर मोजण्या इतक्या आहेत.
हम्म. लाखात एक.
<clears throat> लाखात हजारात म्हशी असतात की ज्यांना 20 लिटर 22 लिटर दूध निघतं.
हम्म,
त्यामुळे गिरायकांनी सुद्धा मला शेतकऱ्यांना सुद्धा हे सांगणं आहे की त्यांनी उगाचच असा गाफील आत्मविश्वासात बसू नये की 16 लिटर दूध निघेल, 18 लिटर दूध निघेल.
हम्म, हम्म,
जे व्यवस्थित दूध म्हशीने जर 12 लिटर दिलं आणि तुम्ही जर तिला व्यवस्थित खायला घालून ते दूध मेंटेन ठेवलं तर तुमचा हा व्यवसाय नक्की यशस्वी होईल, हे मात्र खरं आहे.
हम्म, हम्म. बरं. आता तुमच्याकडे काय रेंजनं म्हशी मिळतात रेटने?
आत्ताच्या रेटनुसार आमच्याकडे साधारण 1,25,000पासून पुढे, म्हणजे अगदी त्याच्यानंतर 1,40,000, 1.5 लाख, 1,60,000 अशा रुपये किमतीच्या म्हशी आहेत.
हम्म. बरं
मग ते 12 लिटरपासून 14, 15, 16 लिटरपर्यंत दूध देणाऱ्या म्हशी आपल्याकडे मिळतात.
बरं. जास्तीत जास्त आता तुमच्या गोट्यावर किती लिटर दूध देणारी म्हैस आहे?
माझा जो गोठा पिळता आहे, ज्या म्हशी आम्ही ज्यांचं दूध काढतो ठेवल्यात घरी, त्याच्यामध्ये 21 लिटर 22 लिटर दूध देणाऱ्या सुद्धा म्हशी, 2 म्हशी आहेत माझ्याकडे.
हां हां हां. बरं बरं. मग ते सिलेक्ट करून तिथं मग.
त्या सिलेक्ट करून ठेवलेल्या आहेत. त्यांच्या माझ्याकडे 2-2 वेतं पण झालेली आहेत.
बरं बरं. मग आता एखाद्याला तशीच म्हैस पाहिजे असेल ती पण भेटू शकते का?
भेटू शकते ना.
हम्म,
मी तुम्हाला काय सांगितलं की 21-22 लिटरची म्हैस दुर्मिळ असते, ती काय सलग भेटू शकत नाही.
हम्म, हम्म, हम्म. ती किंमत पण ते जास्त.
हा, किंमत पण जास्त असते, कदाचित ती लोकंसुद्धा विकत नाहीत.
हम्म, बरोबर.
ते खोटं काहीतरी करून 2 टाईम दूध दाखवणं वेगळं आणि एखाद्या म्हशीने सरळ सलग दूध देणं ही गोष्ट वेगळी आहे.
हम्म. हां. तुमच्या गोट्यातून तुम्ही किती लिटर प्लसची गॅरंटी देता?
आम्ही साधारण 12 लिटरची गॅरंटी एका म्हशी देतो. म्हणजे आमच्याकडे जर कोणी 10 म्हशी घेतल्या तर आम्ही त्याच्याकडे 120 लिटर दुधाची बोली करतो.
बरोबर.
120 लिटर दूध आम्ही त्याच्याकडे काढून देतो.
आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे तुम्हाला की आता 60 रुपयाला दर दूध विकल्यानंतर हा व्यवसाय परवडतो का? लोकांना वाटतं की हा कॅल्क्युलेशन करतात 60 रुपये, परत शेणाचं एवढं, परत त्याची पारडी एवढी, तर हा व्यवसाय कसा आहे नक्की?
ॲक्च्युली काय झालं आहे की आता हा धंदा मोठ्या भांडवलाचा झालेला आहे.
हम्म,
पूर्वी हा शेतीशी निगडीत असा व्यवसाय होता, त्यावेळेस तो 60 रुपयाने दूध गेलेलं परवडत होतो.
हम्म,
परंतु <clears throat> आता हा धंदा जर मेन धंदा म्हणून जर तुम्हाला करायचा असेल तर 60 रुपयाने दूध जाऊन कधीच परवडू शकत नाही.
हम्म.
बर बर.
कारण की ज्याचा मेन धंदा करायचा आहे त्याला सगळंच विकत आणायचं आहे.
हं.
अगदी त्याच्याकडं शेती नसेल तर त्याला चारा सगळा विकत आणायचा आहे, पशुखाद्य आहे, लेबर आहे.
लेबर आहे.
ह्याच्यामुळं हा सगळा जर विचार केला तर साधारण एका म्हशीचं कॉस्टिंग 350 ते 400 रुपये पर हेड जातं. मग दूध असलेल्या म्हशीला पण तेवढा खर्च आहे, दूध नसलेल्या म्हशीला पण तेवढा खर्च येतो.
बर बर.
त्यामुळं दूध हे कमीत कमी 70 रुपये ते 80 रुपयाच्या दरम्यान विकलं गेलं पाहिजे, तरच तो व्यवसाय परवडतो.
हं, हं. बरोबर. आता तुम्ही काय रेटने इथं तुम्हाला दूध विक्री करता?
आमचं दूध 70 रुपये लिटरने विक्री होती, 70 रुपये लिटरने.
70 रुपये विक्री. बरं. आणि ते कुठं विकता मग?
आमची गावातच डेअरी आहे, गावातच काउंटर आहे, तिथंच आमचं दूध विकलं जातं.
हं. बरं. आता इथं म्हशी आल्यानंतर सेट करण्यासाठी तुमचं वैयक्तिक काय काय करता ते सेट?
नाही, आमच्याकडं काय होतं, आमच्याकडं माणसं आहेत, आमचा अनुभव आहे.
हं, हं,
आता म्हशी आमच्याकडे आल्यानंतर आम्ही सांगितलं त्यांना पहिला आराम, 6 दिवस म्हशी गाडीत थकलेल्या असतात, त्यांना आराम हा महत्त्वाचा असतो.
हं, हं, हं,
आणि आराम दिला त्या म्हशी आपल्याकडे तशा लवकर सेट होतात.
हं,
बाकी जर काही म्हशींना जर ट्रॅव्हलिंग ट्रेस असेल तर त्या म्हशी थोडंसं ट्रीटमेंट करून होतात व्यवस्थित कवर.
हं. आता एखाद्या व्यावसायिकाला 10 म्हशीपासून सुरुवात करायची आहे, तर त्याला एका म्हशीला साधारणपणे खायचा जो खर्च आहे डेलीचा, त्याचं जे चारा पाणी आहे सगळं व्यवस्थापन, त्यासाठी किती खर्च येतो?
जर त्या माणसाने त्याच्याकडं कामगार ठेवला आणि त्याच्याकडे जर सगळं विकतचं खाद्य वगैरे असेल तर त्या म्हशीला 350 रुपये हा खर्च मिनिमम येतो.
हं, हं, हं. मिनिमम.
मिनिमम 350 रुपये खर्च हा प्रत्येक म्हशीला आहे.
हं,
आणि मग <coughs> जर 350 रुपये जर म्हशीला खर्च असेल तर त्या म्हशीचं दूध हे 12 लिटर निघायला पाहिजे.
हं, हं. 350. हां.
आणि 12 लिटर दूध जर निघालं म्हशीचं तर ती म्हैस परवडती. म्हणजे 350 लिटरपासून, 350 रुपयापासून तर 400 रुपयापर्यंत सुद्धा खर्च येतो.
हं,
मग अगदी त्याच्यामध्ये सगळं जातं, लेबरचा खर्च आहे किंवा तुम्हाला दूध कुठं डिलिव्हरी द्यायची असेल तर त्याच्याकरता जो ट्रॅव्हलिंगचा झालेला खर्च आहे तो सुद्धा खर्च त्यात जोडला तर 400 रुपये पर हेड म्हशीवरती खर्च येतो.
हं, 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 हं. खर्च येतो. बरं. मग साधारणपणे आता महिन्याला किती उत्पन्न ते कमवू शकतात? सर, एखाद्याला जर 10 म्हशीपासून सुरुवात करायची.
काय होतं, थेरी आणि प्रॅक्टिकलमध्ये खूप फरक आहे.
हं, हं. ही खूप महत्वाचं.
काय हां, ह्या धंद्यामध्ये जसं थेरी आपण म्हणतो तसं तंतोतंत लागू होईल असं नसतं.
हां. हं, हं, हं.
कारण की काय होतं, माझ्या म्हशी विकण्याकरता मी काहीतरी खोटं सांगणार की 10 म्हशी आहेत, मग 10 म्हशीमध्ये 12 लिटरच्या ॲव्हरेजनी 120 लिटर दूध निघेल, मग 70 रुपयांनी त्याचे 8,400 रुपये होतील, 2,10,000 रुपये महिन्याचे होतील, मग 300 रुपये किंवा 200 रुपयांनी खर्च होईल, मग त्या एका म्हशीमागं 600 रुपये रोज शिल्लक राहतील, 1,80,000 महिन्याला शिल्लक राहतील.
हां. हं, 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 हं,
हे असं तंतोतंत होत नसतं.
हं.
लाईव्ह स्टॉक आहे.
बरोबर.
एखादी म्हैस जर आजारी झाली तर ती जे 12 लिटर दूध देत असते ते दूध द्यायचं बंद होती 2 दिवस 3 दिवस, आणि डॉक्टर आले किंवा ट्रीटमेंट केली तर 5,000 रुपये खर्च होतो.
हं, हं, हं. हां.
मग हे सांगितलेल्या थेरीशी कुठं मॅच होत नाही.
हां, म्हणजे हं, बरोबर.
आणि
असं म्हणजे जे थिअरी म्हणजे प्रॅक्टिकली जे अनुभव आल्याशिवाय कळू शकत नाही की ह्यामध्ये किती टक्के.
हां, आम्ही हे जे गॅरंटीने सांगतो, आम्हाला अनुभव आहे या क्षेत्रामध्ये.
हं,
म्हणजे आम्ही नुसत्या म्हशी विकत नाही, तर आम्ही त्या म्हशी सांभाळतोय पण.
हं, हं, हं.
एक म्हैस वर्षभरात किती दूध देते, साधारण कधी माझावरती येते, माझावर आल्यानंतर किती महिन्यात गाभण होती, गाभण झाल्यानंतर दूध तिचं कसं कसं कमी होतं, किती महिने तिला सोडावी लागती, किती महिने ती ड्राय सांभाळावी लागती, हा सगळा ॲव्हरेज त्याच्यामध्ये निघतो.
बरोबर. हं, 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 हं. मग साधारणपणे तरी पण हा व्यवसाय परवडण्यासारखा आहे.
व्यवसाय नक्की परवडण्यासारखा आहे, परंतु अतिशय काटेकोरपणे आणि पूर्णपणे लक्ष देऊन केलेला तर हा व्यवसाय परवडण्यासारखा आहे.
हं. आणि स्वतःची जमीन वगैरे असणं गरजेचं.
स्वतःची जमीन गरजेचं असं नाही आहे, पण असलं तर तो बोनस आहे. म्हणजे काही लोक म्हणतात की
हं,
म्हैस 10 म्हशी सांभाळल्या की त्या 10 म्हशीमध्ये महिन्यामध्ये 6 टॉले शेण होतं.
हं, हं,
6 टॉले शेण झाल्यानंतर एक टॉले 6,000 रुपयाला खपती, मग 36,000 रुपये शेणाचे होतात.
हं, हं.
दूध तर बोनसच आहे.
हां, हां.
असं काही नाही आहे. हे केवळ म्हशी खपाव्यात म्हणून चुकीचं मार्गदर्शन करू नये कुणी.
हं, हं.
चुकीचं मार्गदर्शन केल्यानंतर लोक न कळत जी तरुण मुलं आता ह्या व्यवसायात उतरतायत त्यांना एक भोळी आशा लागती आणि ते ह्या व्यवसायाकडे आकृष्ट होतात.
बरोबर. हां, हां. हं,
परंतु त्यांना जोपर्यंत हा पूर्ण व्यवसाय लक्षात येतोय एक 6 महिन्याचा कालावधी गेलेला असतो आणि ते मुलं एक 10-15 लाखाला झोपलेले असतात, म्हणजे त्यांचं नुकसान झालेलं असतं.
हं. बरोबर. ज्या आशेने ह्या व्यवसायाकडे ते आलेले असतात त्यांचा म्हणजे त्यांना ते नाही भेटल्यानंतर हा व्यवसाय परत विनाकारण बदनाम पण होतो.
हां, काय होतं, नवीन व्यावसायिकांनी ह्या व्यवसायात जरूर यावं.
हं,
व्यवसाय हा उत्पन्नाचा आहे, फायदेशीर आहे, परंतु तो तितक्याच काटेकोरपणे केला पाहिजे.
हं, हं, हं,
त्याच्याबरोबर त्या व्यवसायातले फायदे, तोटे, नफा, नुकसान, प्लस मायनस ह्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत.
हं, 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 हं,
नुसत्याच माझ्या म्हशी तुम्ही घ्याव्यात किंवा गिरायकाने घ्याव्यात म्हणून मी त्यांना ही म्हैस खूप चांगली आहे, 12 लिटर 14 लिटर दूध देईल, मग तिला 200 रुपये खर्च येईल, 1000 रुपयाचं दूध होईल, 800 रुपये शिल्लक राहतील, असं नसतं.
हं, हं, हं,
हे ठराविक कालावधी करता असतं, परंतु कालांतराने ह्या म्हशी भाकड होतात, त्यांचं दूध कमी होतं.
हं.
दूध कमी झाल्यानंतर त्यांना खायला घालावंच लागतं, त्यांना सांभाळ, हा वर्षाचा सगळा ॲव्हरेज असतो.
बरोबर. हं, हं,
मग तो वर्षभर ज्याला ती सायकल चालवता येईल, मग त्याला त्याच्यातून ॲव्हरेज काढून जो ह्याच सगळं ॲव्हरेज काढून जर मोजमाप करून टिकेल तो हा धंदा व्यवस्थित सक्सेस करून दाखवेल.
हं, हं, हं. बरं, आता तुम्ही एवढं खरं सांगताय लोकांना, म्हणजे हे मग तुम्ही म्हणू शकत होता की म्हशी विकण्यासाठी एवढं मिळतं तेवढं विकतं, पण आता एवढं जी रियालिटी आहे, आता तुम्ही पहिल्यांदा सांगितली तुमच्या गोठ्याची खासियत आहे की तुम्ही इथं जेवढं दूध निघते तेवढं तुमच्या गोठ्यात पण काढून द्यायची जबाबदारी तुमची आहे.
हो, हां, हो हो, अगदी अगदी अगदी.
तर नवीन येणाऱ्या शेतकऱ्यांना तुमचा काय सल्ला असेल?
नवीन येणाऱ्यांना शेतकऱ्यांना माझा हाच सल्ला असेल, तुम्ही हरियाणात जा, काय हरकत नाही, जाऊ जा किंवा जाऊ नका हे मी सांगणार नाही, परंतु माझ्याकडं अवश्य या, माझ्याकडं अवश्य या, माझ्याकडं म्हशी बघा, मी तुम्हाला योग्य भावात म्हशी देईल आणि तुमच्याकडची जबाबदारी घेईल, जी जबाबदारी कुणीच घेणार नाही, तुमच्याकडं दूध काढून द्यायची जबाबदारी घेईल.
हं, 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 हं,
त्यामुळे तुम्हाला माझ्याकडे आल्यानंतर रिस्क फॅक्टर हा 0 आहे, तुम्ही माझ्याकडे येऊन बिनधास्त म्हशी घेऊन जाऊ शकता.
हं. बरं, म्हशीचा भाकड काळ किती असतो मग साधारण?
हरियाणाच्या म्हशी ह्या लवकर फळतात.
हं,
तिसऱ्या महिन्यात म्हैस माझ्यावरती येते आणि गाभण पण राहते.
हं,
गाभण झाल्यानंतर ती जवळजवळ 7 महिन्याची गाभण होईपर्यंत दूध देते. समजा एक म्हैस 10 महिने 11 महिने दूध देते, तिसऱ्या महिन्यात गाभण झाल्यानंतर ती 7 महिन्याची गाभण होईपर्यंत दूध देते.
हं, हं,
साधारण 2 महिने ते 2.5 महिने हा म्हशीचा ड्राय पिरियड असतो आणि तेवढा तिला द्यावाच लागतो, म्हणजे पुढच्या वेताला दूध चांगलं निघतं.
हं, हं.
हरियाणाच्या म्हशीचा ड्राय पिरियड हा कमी आहे.
बरं. आता साधारणपणे ह्या ज्या म्हशी आहेत साधारणपणे कुठल्या माजावर लावल्या तर लगेच गाभण जातात आणि गाभण जायचा काय प्रॉब्लेम आहे का?
हरियाणाच्या म्हशींना गाभण जायचा बिलकुल प्रॉब्लेम नाही.
हं,
म्हैस ज्यावेळेस पहिली तुमची वेती वेल्यानंतर जर तिचा जे आपण म्हैस वेल्यानंतर वार पडली म्हणतो, ती जर वार पडली व्यवस्थित वार पडलेली असेल, तिची जी पिशवी असेल गर्भाशय ते जर व्यवस्थित साफ झाला असेल ना तर ती म्हैस माझावर पण व्यवस्थित येते आणि ती आल्यानंतर पहिल्या माझावर लावली तरी काही प्रॉब्लेम नाही.
हं, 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 हं.
म्हैस पहिल्या माझावर सुद्धा गाभण राहते.
बरं
आणि काही काही म्हशी अशा सुद्धा आहेत की ज्या वेल्यानंतर 21 दिवसांसुद्धा माझावरती येतात आणि 21 दिवसांनी माझावरती आलेल्या म्हशी सुद्धा गाभण राहतात आणि वेळीपर्यंत दूध देतात.
बरं बरं बरं. हं, हं,
म्हणजे माझ्याकडचं तुम्हाला मी अनुभव सांगतो की काही लोक म्हणतात गाय, जर्सी गाय आहे की जी वेळीपर्यंत दूध देते, म्हणजे संध्याकाळी दूध काढले आणि सकाळी वेली.
हं, हं, हं.
तर माझ्या गोट्यात अशी म्हैस आहे की जी संध्याकाळी 6 लिटर दूध काढलं आणि सकाळी म्हैस वेली,
बरं बरं बरं. म्हणजे
म्हणजे वेळीपर्यंत दूध दिलेल्या म्हशी माझ्याकडे आहेत.
हं, हं. मग हे बोनस पॉईंटच आहे ना म्हणजे ह्या म्हणजे.
आहेत ना, म्हणजे पण ह्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या रेअर आहेत, म्हणजे दुर्मिळ आहेत.
हां, हां.
सगळ्याच म्हशींचा होता असं नाही.
हं, हं. बरोबर.
म्हैस जर व्यवस्थित लवकर लागली तर ती दूध पण देते चांगल्या पद्धतीपर्यंत, तिचा ड्राय पिरियड कमी राहतो.
हं, हं.
त्यामुळे म्हैस जेवढी लवकरात लवकर लागेल तेवढं चांगलं आहे. दुसऱ्या महिन्यात म्हशी लागतातच हरियाणाच्या, दुसऱ्या किंवा तिसऱ्या महिन्यात वेल्यानंतर.
हो. आता ज्या म्हशी आहेत तुमच्याकडे अवेलेबल, म्हणजे कधी कधी गाडी येते ते असं का ठरवून असतं का तसं?
हां, नाही असं काही नसतं. आमची खरेदी तिकडे चालू असते.
हं,
कधी वडील जातात, कधी मी जातो, किंवा कधी आमच्या तिकडे दलाल असतात ते खरेदी करतात आणि पाठवतात.
हं, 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 हं.
तिकडं आमचा माल येत असतो. आठवड्याला साधारण 1 गाड्या 2 गाड्या म्हशी आमच्याकडे येत असतात. आणि जशी गिरायकाची रिक्वायरमेंट असते, आमच्या बहुतांशी म्हशी ह्या गिरायकाच्याकडे डायरेक्ट जातात.
बरं.
आम्ही गिरायकाच्याकडची जर तुम्हाला सांगितलं जशी बोली घेतो, आम्ही गिरायकांच्याकडची दुधाची बोली घेतो आणि आम्ही आमच्या म्हशी त्यांच्याकडे डायरेक्ट पाठवतो.
हं, हं,
आमचे 2 माणसं त्या गाडीबरोबर जातात, त्यांना आम्ही सांगितलेलं दूध काढून देतात आणि मग आमचा तो व्यवहार पूर्ण होतो.
हं, हं. बरं. आता साधारणपणे हा जो व्यवसाय आहे, तुम्ही तर आता जे माहिती सांगितली ती रिअलच आहे.
हां हां,
लोकांनी तुमच्याकडेच का यावं?
लोकांनी माझ्याकडे यावं ह्याच्याकरता की
कारण महाराष्ट्रात पण बरेच लोक विकणार आहेत, तुम्ही नाही एकटा.
भरपूर जण विक्रेते, म्हणजे मी कदाचित असं म्हणेल की मी यूट्यूब चॅनल बघत असतो, यूट्यूबमध्ये सांभाळणारे कमी आणि विक्रेते जास्त आहेत असं मला पाहायला मिळालेलं आहे.
हं, हं, हं,
तो ठीक आहे, हास्याचा विषय आहे. परंतु लोकांनी माझ्याकडे का यावं, तर माझ्याकडे लोकांना पूर्णपणे गॅरंटी मिळेल.
हं,
जे दूध माझ्याकडे लोक इथे येऊन बघतील तेच दूध मी त्यांच्याकडे काढून द्यायची माझी जबाबदारी असेल.
हं,
त्यामुळं माझ्याकडे आल्यानंतर त्यांना रिस्क फॅक्टर बिलकुल नाही आहे.
हं,
तुम्ही या माझ्याकडे या बघा, पण मी तेच दूध मी तुमच्याकडे पण काढून देईल.
हं, हं,
तुमच्या घरापर्यंत म्हैस पोच करायची जबाबदारी माझी असेल.
हं.
तुमच्या घरात म्हैस जाईपर्यंत तुम्हाला कुठल्याच गोष्टीची रिस्क नाही आहे.
बरोबर.
त्यामुळे लोकांनी शेतकऱ्यांनी माझ्याकडे आवर्जून यावं अशी मी शेतकऱ्यांना विनंती करतो.
हं. आणि ह्यांना खायला वगैरे काय काय दिलं पाहिजे? तुम्ही काय काय देता चाऱ्याच?
चाऱ्यामध्ये आमच्याकडं ऊस असतं, ऊसाचं वाडं असतं, मका असते आणि कडबा असतो.
हं, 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 हं.
असं हे आणि
काय म्हणजे जास्त वल्ल वगैरे चालायला लागत नाही?
ओलं साधारण म्हशीला दोन्ही वेळेस मिळून 25 किलो 30 किलो ओलं लागतं आणि 4 किलो ते 5 किलो सुकं चारा खायला घालतो.
हं,
मग कडब्याची कुटी आम्ही त्याच्यामध्ये असते.
हं, हं,
आणि पशुखाद्य साधारण 12 लिटर जर म्हशीला दूध असेल तर तिला म्हणजे 1 लिटरच्या दुधाकरता 500 ग्रॅम, म्हणजे 12 लिटरच्या म्हशीला 6 किलो दूध, दुधाकरता 6 किलो आंबण आणि 1 किलो तिच्या शरीराकरता असं 7 किलो आंबण आम्ही देतो.
हं, हं. बरं. आंबवणमध्ये काय काय देता?
त्याच्यामध्ये सरकी पेंड असते, तूर चुनी असते, चणा चुनी असते, मका भरडा असतो, गव्हाचा भुस्सा असतो, फोल असतं, सोयाबीन असतं, असे आम्ही 12-13 प्रकारचा आंबण म्हशीला देतो.
हं.
परंतु ते मोहरीचं तेल साधारण म्हशींना एक 8 दिवसांनी मोहरीचं तेल आणि गूळ हे एक 8 दिवसांनी अर्धा किलो गूळ, 400 ग्रॅम मोहरीचं तेल असं ह्या म्हशींना द्यायचं असतं साधारण.
मोहरीचं तेल वगैरे ते? हं, हं. ओके. आता फ्युचरमध्ये तुम्ही काय गोठा वगैरे वाढवणार आहात का काय नाही?
हा माझा आता इथं हा 60 म्हशींचा गोठा आहे आणि हा बाहेर 20 म्हशींचा, असं माझ्याकडे आता 75-80 म्हशी आहेत.
हं, हं.
आणि भविष्यामध्ये माझा इथं 100 म्हशीचा एक गोठा अजून मी आता काम चालू करणार आहे त्याचं.
बरं बरं. म्हणजे मुराचमध्येच.
हां, murrah म्हशी मला स्वतःला दूध लागतं रोजचं 600-700 लिटर आणि त्याकरता मला आता गोठा वाढवायचा आहे.
हं. ओके. आता तुम्ही एवढी शेतकऱ्यांसाठी तुम्ही म्हशी वगैरे देता तिकडून आणून, तर ते त्यासाठी आता तुमच्याकडे ज्या म्हशी आहेत पुढच्या कधी येणार आणि ते कसं असतं नेमकं, त्यांना बुकिंग वगैरे काय करायला लागते का?
हां, नाही, बुकिंगमध्ये काय मी बुकिंग घेत नाही, कोणाचा ॲडव्हान्स घेत नाही आहे.
हं,
माझ्याकडे म्हशी असतात, फक्त शेतकऱ्यांनी फोन करून यावं की समजा आता ह्या म्हशी तुम्हाला दाखवल्यात, उद्या ह्या असतील म्हणून सांगू शकत नाही आहे.
हं, हं,
तर शेतकऱ्यांनी म्हशी आहेत का, गाडी एका दिवशी मागं होती पुढं होती असे, तर शेतकऱ्यांनी फक्त फोन करून माझ्याकडे यावं.
हं.
पण माझ्याकडे म्हशी अवेलेबल असतातच.
ओके, ठीक.
हां,
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. जर ग्रेट महाराष्ट्र चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची नवीन व्हिडिओ तुम्हाला माहितीचे ते नक्कीच तुम्हाला भेटतील. म्हैस पालन असू द्या किंवा शेतीविषयक प्रत्येक माहितीचे व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तुम्ही सर्व वेळात वेळ काढून मुलाखत दिली त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार. तुमचा व्यवसाय असंच पुढे वाढत राहो आणि शेतकऱ्यांना तुम्ही चांगल्या प्रकारची सुविधा द्यावं, शेतकऱ्यांची फसवणूक न कशी होईल याची तुम्ही काळजी घ्यावी, यासाठी तुम्हाला ग्रेट महाराष्ट्रकडून शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.